अशी वडी ना तुम्ही कधीच केली नसेल. ही इतकी वेगळ्या पद्धतीने ही वडी बनवली आहे ना, तर करायला तर खूपच सोपी आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटात ही वडी बनवून तयार होते आणि खायला इतकी चमचमीत बनवून तयार होते ना, नक्की करून बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मार्केटला ना सध्या कोथिंबीर इतकी स्वस्त आहे ना, फक्त आमच्या इकडे ना दहाच रुपयाला जुडी होती कोथिंबीरची. तर तुमच्या इकडे किती रुपयाला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर आता ही कोथिंबीर आपण निवडून घेतली आहे. कोथिंबीरचे ना कवळे देठ असलेले सुद्धा मी घेतले आहेत आणि जे जाड देठ आहेत ना ते साईडला काढून फेकून द्यायचे आहेत आपल्याला. स्टेप बाय स्टेप आपण ही रेसिपी बघणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला पहिली स्टेप काय करायची, कोथिंबीर आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर जितकं शक्य होईल तितकं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. तर इथं मी एकाच वाटीने सगळं आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे तुमची ही रेसिपी एकदम परफेक्ट होईल. तर इथं अडीच वाटी मी कोथिंबीर घेतली आहे. पहिल्यांदा कोथिंबीर कापून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यावर हे वाटीने मोजून घेतली आहे. तर अडीच वाटी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे आणि या कोथिंबीरमधलं ना पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर पंधरा ते वीस मिनिटासाठी निथळत ठेवायची आहे. आता कोथिंबीर साईडला ठेवूयात. तर इथं मी एक वाटी बेसन घेतलं आहे. तर बेसन पीठ आपल्याला पहिल्यांदा चाळून घ्यायचं आहे. बेसन व्यवस्थित चाळूनच यूज करायचं आहे, नाहीतर त्याच्यामध्ये थोडासा कोंडा वगैरे असतो बघा. आपण जे घरगुती बेसन आहे हे आमचं, म्हणून आम्ही चाळूनच वापरतो, कारण बऱ्याचदा त्याच्यामध्ये कोंडा निघतो, म्हणून बेसन चाळून वापरायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला ज्या वाटीने तुम्ही एक वाटी बेसन घेतलं होतं ना, त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही तांदळाचे पीठसुद्धा वापरू शकता. तर तांदळाचे पीठ वापरायचं असेल तर पाव कप वापरायचं. तर मी इथं रवा घेतला आहे, रवा पाव कप आपल्याला वापरायचा आहे. आता याच्यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच याच्यामध्ये ना आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खरं सांगू ना, ही वडी इतकी खुसखुशीत झाली होती ना, खरंच एकदा या पद्धतीने करा आणि इतकी मस्त होते. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही नाही समजलं तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आता याच्यामध्येच आपण पहिल्यांदा एक वाटी पाणी टाकलं होतं ना, तर पुन्हा याच्यामध्ये पाऊण वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर टोटल मी इथं सव्वा वाटी पाणी वापरलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर आपल्याला असं बॅटर पाहिजे आहे. तर आपलं बॅटर तयार आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात. ते बॅटर दहा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. आता एक वाटण तयार करायचं आहे आपल्याला. तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आता त्याच्यामध्येच दहा ते बारा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा टाकायचा आहे. मिक्सरला पाणी न टाकता थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर वाटण आपलं तयार आहे. तर एका कढईमध्ये आपण एक ते दोन चमच तेल छान गरम केलं आहे आणि जे आपण ठेचा तयार केला होता ना, वाटण तयार केलं होतं ना, ते वाटण आपल्याला या कढईमध्ये टाकायचं आहे आणि ते छान परतून घ्यायचं आहे. आता परतून घेतल्यावर जे आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतली होती ना, ती कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतून झाल्यावर याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि कोथिंबीर आपण तीन ते चार मिनटं शिजून घेणार आहोत. आता शिजून झाल्यावर त्याच्यामधलं सगळं पाणी आटल्यावर आपण जे बॅटर तयार केलं होतं ना, ते बॅटर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे.
एकदम असा मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. छान असा घट्टसर गोळा होऊ द्यायचा आहे आणि घट्टसर गोळा झाल्यावर आता बघू शकता हे असं झालेलं आहे. तर आता काय करायचं, दोन ते तीन मिनटं आपण बारीक गॅसवर झाकून ठेवणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं छान शिजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटानंतर बघू शकता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे गरम गरम बॅटर आपण साईडला ठेवूया. एखादी प्लेट किंवा तुमच्याकडे जर टिफिनचा डब्बा वगैरे असेल ना, त्याला काय करायचं, तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर थोडेसे तीळ टाकायचे आणि हे गरम गरम बॅटर त्याच्यावर टाकायचं आणि व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबलं नाही ना तर त्याच्या वड्या व्यवस्थित होणार नाही, तर व्यवस्थित आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हे आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यावरच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त असं हे पंधरा ते वीस मिनिटांनंतर थंड झालेलं आहे. तर आता हे आपण चाकून याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला पाहिजे तशा आकारामध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. तर रेसिपी करायला खूप सोपी आहे. तुम्ही या पद्धतीने कधी केल्या नसतील तर एकदा या पद्धतीने करून बघा. इतकी मस्त ह्या खुसखुशीत वड्या बनवून तयार होतात ना, तर एकदा नक्की करून बघा. आता हे वड्या पाडून झाल्यावर प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तुम्ही असं सुद्धा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, ते खूप मस्त लागते हां. किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता, मस्त लागते, कारण आपण शिजून घेतलेलं आहे ना. तर बघू शकता आता वड्या मस्त पाडून झालेल्या आहेत. तुम्हाला कितपत मोठ्या पाहिजे किंवा पातळ पाहिजे तेवढ्या तुम्ही हे वड्या करून घेऊ शकता. तर आता हे वड्या छान आपण साईडला ठेवून देऊयात आणि तेल छान गरम करायला ठेवलं आहे मी. तेल हलकंसं गरम झाल्यावर एक एक करून आपण सगळ्या वड्या याच्यामध्ये टाकणार आहोत आणि तळून घेणार आहोत. आता लगेच टाकल्या टाकल्याला झाऱ्याने हलवायचं नाही, तर पंधरा ते वीस सेकंद झाल्यावर नंतर दुसरी साईड आपल्याला तळून घ्यायची आहे. तर पूर्ण तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला हे एका चाळणीमध्ये वगैरे काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता मस्त असा कलर पण आलेला आहे आणि इतक्या खुशखुशीत झालेल्या आहेत ना, नक्की ट्राय करा. Okay, bye.